अबोली या मालिकेच्या 26 ऑगस्टच्या भागामध्ये अबोली सांगत असते, नीताताईंना मुद्दामच आम्ही असं सांगितलं की आमच्याकडे पुरावा आहे आणि ती बातमी तुझ्यापर्यंत पोहोचवली. तुझ्यापर्यंत ती बातमी पोहोचवल्यावरती तुला तो पुरावा हवा होता म्हणून तू नीताताईंच्या मागे लागलास की पुरावा आणायला जा आणि हीच वेळ आम्ही साधली. त्यावेळेला नीताताईंनी डाव केला की आम्हाला सगळ्यांना खिरीमधून काहीतरी औषध देऊन बेशुद्ध करून तो पुरावा काढायचा आणि त्याच वेळेला मी तिकडे गेले. नीताताईंना विचारलं, नीताताई काय करताय? आणि नीता चांगलीच गडबडते, कारण नीता खिरीमध्ये आता त्याच वेळेला गुंगीचा औषध टाकणार असते. तितक्यात तिथे अबोली येते आणि नीताताई काय चाललंय? नीता म्हणते काही नाही, सगळ्यांसाठी खीर करते. अबोली म्हणते आत्ता आणि खीर? यावरती नीता म्हणते काही नाही, श्रावण महिना आहे ना म्हणून मी खीर करते आहे. आणि तितक्यात अबोली म्हणते अच्छा, मी काही मदत करू का? नीता म्हणते नको नको, कुणीही काही मदत करायची नाही, कुणीही इकडे यायचं सुद्धा नाही, फिरकायचं सुद्धा नाही, तुम्ही तुमची कामं करा असं म्हणत नीता आता अबोलीला दुसरं काम करायला सांगते. तितक्यात मनवा येते आणि नीताताई मी काही मदत करू का? यावरती नीता म्हणते अजिबात नाही, तू कशाला इकडे आलीस? मनवा म्हणते काही नाही, तुम्हाला काहीतरी मदतीची गरज असेल म्हणून मी आले. यावरती नीता म्हणते नाही, तुझ्या मदतीची गरज नाहीये, तू जा बरं इथून, मी एकटीच खीर करणार आहे. यावरती अनवा म्हणते पण नीताताई तुम्ही डाव्या हाताने का खीर बनवतेस तू? यावरती नीता म्हणते काही नाही, ते माझा उजवा हात दुखतोय ना असं म्हणत नीताच्या हातामध्ये औषधाची बॉटल असते, ती नीता लपवत असते. मग अबोली म्हणते बघू तुमचा हात मी. यावरती मनवा म्हणते मला असं वाटलं की तू हातामध्ये काहीतरी लपवते आहेस, आता लपवते आहेस म्हटल्यावर तिथे सिद्ध करायला पाहिजे की माझ्या हातात काही नाही. मग तिकडे असलेल्या शेपूच्या भाजीमध्ये आता मधली ती बॉटल लपवते आणि हे काय हातात काहीच नाहीये, थोडासा हात माझा दुखतोय ना म्हणून फक्त असं म्हणत नीता आता हात झटकायला लागते. तोपर्यंत इकडे आता मनवा सांगते नीताताई मग खरंच ना खीर इकडे काय काय टाकायचं आहे अजून त्याच्यामध्ये? केशर टाकायचं आहे नीता सांगते, अजून ड्रायफ्रूट टाकायची आहे, वेलची टाकायची आहे. आणि इकडे मनवा नीताला या सगळ्या बोलण्यामध्ये गुंगवून ठेवते आणि अबोलीला वेळ मिळतो. अबोली तोपर्यंत त्या शेपूच्या भाजीमध्ये असलेली औषधाची बॉटल काढते आणि त्या ठिकाणी दुसरी बॉटल ठेवते ज्याच्यामध्ये औषध नसतं, साधं काहीतरी लिक्विड असतं. अबोली ती बॉटल ठेवते आणि त्यानंतर अबोली आणि मनवा तिकडून निघून जातात. अबोली मनवा निघून गेल्यावरती नीता सुटकेचा निश्वास सोडते आणि त्यानंतर ती बॉटल घेते, त्या बॉटलमधलं लिक्विड ते गुंगीचं औषध समजून त्या खिरीत टाकते, सगळ्यांना खायला घालते आणि सगळेजण झोपलेत असं समजते, पण बाकी सगळे नाटक करत असतात. आता ही सगळी घटना अबोलीने सगळ्यांच्या समोर सांगितल्यावरती मग अबोली सांगते त्यानंतर नीताताईंना रात्री वाटलं की आम्ही सगळे गाढ झोपलोय म्हणून त्याच वेळेस साधून त्यांनी आता कपाट माझं खोललं आणि मी सांगितल्याप्रमाणे तो पुरावा, म्हणजे मी सांगितलेलं होतं की पितळी डब्यामध्ये मी पुरावा ठेवलाय, तर तो डबा चोरला.
हे सगळं नीताताईंनी केलं, पण आम्ही नीताताईंचा डाव नीताताईंवरतीच उलटवला. रात्री ज्या वेळेला आम्हाला झोपलेलं समजून नीताताई झोपी गेल्या त्यावेळेला त्यातलंच औषध जे नीताताईंनी आम्हाला गुंगीच्या ह्याच्यात द्यायला आणलं होतं तेच औषध नीताताईंच्या नाकाला चोळलं. नीताताईंच्या नाकाला औषध चोळल्यामुळे आता नीताताईंची पूर्णपणे गाढ झोपेमध्ये गेल्या आणि जी झोप आमची अपेक्षित होती ती नीताताईंना लागली आणि त्यानंतर त्या रात सकाळी खूप उशिरा उठल्या आणि तीच वेळ साधून मी तुला मेसेज केला आणि मी इकडे बोलवून घेतलं. हे सगळं नीताताईंचाच डाव त्यांच्यावरतीच उलटवत आम्ही हे सगळं केलेलं आहे. का वागलात तुम्ही नीताताई असं? असं म्हणत अबोली जाब विचारत असताना तिकडून ताड ताड रमा येते. रमा नुसती येतच नाही तर खाडकन एक नीताच्या थोबाडीत देते आणि नीता बाद झालं तुझं हे सगळं. म्हणजे अगं तुला लाज लज्जा शरम काही वाटतच नाही का? अगं तुझ्या भावाच्या जीवावरती जो माणूस उठलाय त्या माणसाला मदत करायला तू पुढे पुढे जातेस. अगं तुला काही वाटत नाही का? आज तुझ्या भावाची काय अवस्था तुझ्यामुळे झालेली आहे. हे सगळं नीता तुझ्यामुळे घडलंय. तू तुझ्या भावाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलेलं आहेस. यावरती नीता म्हणते, आई ऐक ना. त्यावरती आता मात्र तिला आता नीताला लगेचच रमा सांगते, तुझं तोंड बंद कर, तुझ्या काही गोष्टी आम्हाला ऐकायच्याच नाहीयेत. का वागलीस तू असं, का वागलीस? त्यानंतर अबोली म्हणते, बघितलं श्रेयस, मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करते आहे की या सगळ्यामध्ये मी तुला फसवलंच नाहीये, मी तुला फसवलं पण नाही आणि मी कोणत्याही गोष्टीने तुला कोणती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न पण नाही केला. जे काही झालं ते नीताताईंनी केलेलं आहे. यावरती श्रेयस विचार करतो, आता काय करू, आता काय करू? आणि श्रेयस नीतावरती चिडतो. नीता का वागलीस तू माझ्यासोबत असं? मी तुझं काय वाकडं केलं होतं म्हणून तू मला ही शिक्षा दिलीस? म्हणजे मला जर का आधीपासून माहिती असतं की अबोलीचं लग्न झालंय तर मी अबोलीच्या वाट्यालाच गेलो नसतो, मी अबोलीवरती प्रेमच केलं नसतं. पण तू मला आशा दिलीस की अबोलीचं लग्न झालेलं नाहीये आणि म्हणून मी अबोलीच्या प्रेमात पडलो. नीता का वागलीस, दे उत्तर. यावरती अबोली म्हणते, तेच सांगायचं श्रेयस, मी तुला प्रयत्न करते, मी तुला कोणतीही पॉझिटिव्ह साईन दिली नव्हती. आता श्रेयसचं हे वागणं बघून अबोली विचार करते, चला श्रेयसला सत्य समजले, आता बाकीच्या गोष्टी तरी नीट होतील. म्हणजे तो अंकुश सरांना आता कोणता त्रास देणार नाही आणि अंकुश सरांना या बाबतीमध्ये निर्दोष सोडवता येईल. पण श्रेयस किती नालायक असतो हे अजूनही अबोलीला माहीत नसतं. श्रेयस चिडतो आणि नीता, नीता का वागलीस तू असं? पण खरं सांगू का, हे वागल्यामुळे एक गोष्ट झाली आहे, माझं अबोलीवरील प्रेम मला कळलंय. परत श्रेयस मूळ पदावरती येतो आणि तो रमाकडे येतो आणि हो, माझं अबोलीवरती खूप प्रेम आहे, तुमच्या सुनेवरती मी खूप प्रेम करतो, पण मी तुमच्या मुलाला या सगळ्यामध्ये अडकवू शकत नाही. मी तुमच्या मुलाला या सगळ्यामधून सोडवेन. फक्त तुम्ही एकच काम करायचं, फक्त तुम्ही मला तुमची सून द्यायची, तुमची सून मला द्या, मी तुमच्या मुलाला सोडवतो. अबोली चिडते आणि श्रेयस काय वेड्यासारखं बडबडतोयस तू आईंच्याकडे, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस, यावरती श्रेयस म्हणतो, नाही अबोली, मी तुझ्यावरती मनापासून प्रेम करतो, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे आणि तू फक्त माझी आणि माझी आहेस. अबोली म्हणते, श्रेयस तोंड सांभाळून बोल, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको. श्रेयस म्हणतो, नाही, किती काही झालं तरी तुला मी या सगळ्यामध्ये सोडणार नाहीये, तू फक्त माझी आहेस, अंकुशला सोडून माझ्याकडे ये, मग मी अंकुशला कोणताही त्रास देणार नाही. अबोली सांगते, माझा जीव गेला तरी बेहत्तर माझं अंकुश सरांवरती प्रेम होतं आहे आणि राहणार, तुझं माझ्या आयुष्यात काही स्थान नाहीये, आत्ताच्या आत्ता या चाळीतून निघून जा, मला तुझं तोंड पण पाहायचं नाहीये. असं म्हणत श्रेयसला अबोली चांगलीच धमकी देते. श्रेयस मनातल्या मनात विचार करतो, अबोली या सगळ्यामध्ये ना तू माझा प्रेमाचा, माझा स्वाभिमानाचा दुखावला आहेस, माझा अपमान केलेला आहेस, या अपमानाचा तुला बदला घ्यावाच लागणार. तुला काय या सगळ्याचा मी अंकुशला सुद्धा चांगलाच धडा शिकवणार. असं म्हणत श्रेयस चिडलेला असतो. अबोली म्हणते, आत्ताच्या आत्ता या चाळीतून चालता हो, निघ श्रेयस. असं म्हणत ती अबोली आता मात्र श्रेयसला हकलवून लावते. श्रेयसला तिकडून जाणं भाग पडतं, पण निघता निघता श्रेयस खूपच चिडलेला असतो आणि या सगळ्यामध्ये अबोलीला धडा शिकवण्याचं नक्की करतो. तोपर्यंत इकडे आता बसलेला असतो जेलमध्ये अंकुश आणि अंकुशला काय करावं पुढे सगळा अंधकार दिसत असताना मनवा येते. मनवा आल्यावरती अंकुश अधिकच चिडतो, तुला कुणी इथे यायला सांगितलं होतं? मी सांगितलं ना मला कोणाकोणाची भेट घ्यायची नाहीये. मनवा म्हणते, दादा मी इथे तुला राखी बांधायला आले, इतके वर्ष तुझ्याशिवाय रक्षाबंधन होतं, पण या वेळेला तू आहेस तर हा राखी बांधण्याचा मान मी कसा सोडू? मग अंकुश थोडासा नरम होतो आणि तिला राखी बांधण्याची परवानगी देतो. राखी बांधता बांधता अंकुश म्हणतो, मला तुला देण्यासाठी काहीच नाहीये. यावरती मनवा सांगते, मला तुझ्याकडून काहीच नको, राखी बांधायला मिळाली हेच मी माझं भाग्य समजते, पण दादा या सगळ्यामध्ये तू अबोली वहिनीला केस लढू दे ना. अबोली वहिनी ज्या वेळेला तुझी केस लढेल ना त्यावेळेला तू नक्की निर्दोष सुटका होईल हे तुझ्या का लक्षात येत नाहीये? मग अंकुश चिडतो आणि आजच्या दिवसाला तरी तू हा विषय काढायला नको होतास, मला हा विषय काढायचा नाही, मनवा तू इकडून निघून जा, मला अजिबात अबोलीला ही केस द्यायची नाहीये. असं म्हणत तो मनवावरती चिडतो. पुन्हा एकदा त्याच मूळ पदावरती येतो आणि आता मला केस लढायची नाही या विषयावरती ठाम राहतो. मनवाचा नाईलाज होतो. बिचारी मनवा तिकडून लगेच निघून जाते. अंकुशला आता श्रेयसचं बोलणं आठवतं की काहीही झालं तरी ही केस जर का तू अबोलीला दिलीस तर या सगळ्यामध्ये तुला न या सगळ्यामध्ये अबोली हारलेली दिसेल. असं म्हणत श्रेयसने जे काही बोललेलं असतं ते अंकुशला आठवतं आणि अंकुश विचार करतो, माझ्यामुळे अबोलीला केस हारायला नको. मग कोर्टात केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती इकडे श्रेयस नेहमीची ट्रिक वापरतो आणि तो म्हणतो, ज्या प्रिन्सच्या मृत्यूमध्ये त्यांनी अटक केलं होतं या तांड्याला, या माणसाला म्हणजे दया डोंगरेला ज्या ह्याच्यामध्ये अटक केलं होतं त्याच माणसाला ॲक्च्युली अटक करण्याचं काहीच काम नव्हतं, त्याची काही चूक नव्हती. खरं तर यांचा प्रिन्स याचीच बहीण मनवा हिच्या प्रेमामध्ये आंधळा झाला होता. तिच्या प्रेमामध्ये आंधळा होऊन तो या सगळ्यामध्ये आता मात्र तिला पैसे तिच्यावरती उडवत होता. हे सगळं सत्य आहे आणि तो तिच्यावरती पैसे उडवत होता. त्याच वेळेला तो कर्जबाजारी झाला आणि ह्याची बहीण अजूनही तेच काम करते हे यांना माहीत नाहीये. काय रे, तुझी बहीण अजून सुद्धा तेच काम करते का, असं म्हणत आता मात्र इकडे मुद्दाम मुद्दाम अंकुशला त्रास देण्यासाठी किंवा अंकुशला भडकवण्यासाठी हे सगळं बोललं जात असतं आणि अंकुश या सगळ्यामध्ये थोडासा चिडतो. चिडलेला अंकुश आता राग राग करत मात्र आता चिडतो आणि तो म्हणतो, खबरदार खबरदार या सगळ्यामध्ये माझ्या बहिणीला पाठीशी घातलंस तर. आणि आता तो इकडे श्रेयसची मान धरतो. श्रेयसची मान धरल्यावरती श्रेयस ताडकन खाली बसतो. या सगळ्याचा श्रेयस फायदा घेतो आणि श्रेयस आता या सगळ्यामध्ये अडकवतो मुद्दाम अंकुशलाच. आता या सगळ्यामध्ये अबोली अंकुशला सोडवण्यामध्ये यशस्वी होणार का, पाहणं रंजक ठरेल.